नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? या वर्षी भरपूर पाऊस पडलाय बर का, आणि धरणं तुडुंब भरलेली आहेत आणि निसर्ग कसा हिरवागार झालेला आहे. आणि मग ह्या दिवसातच किती किती सण आलेले आहेत माहित आहे ना तुम्हाला? पण आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. मुलांनो, आज माझ्या गोष्टीचं नाव आहे शिक्षक दिन. मुलांनो, एक मुलगा असतो बर का, आणि तो इतका हुशार असतो, इतका हुशार असतो की तो सगळ्या विषयांमध्ये पैकीच्या पैकी मार्क पाडतो. आणि त्याला माहीतच असतं की आपण परीक्षेमध्ये पहिल्या नंबरने पास होणार आहे. मग तो घरी येतो बर का. घरी येतो तर बघतो तर काय, आपली आई रडतीये. आईला म्हणतो, आई मी चांगल्या मार्काने पास होणार आहे, उद्या माझा रिझल्ट आहे, तुला माहित आहे ना मी चांगल्या मार्काने पास होऊन पहिला नंबर मिळवणार आहे, मग तू का रडतेस? आई म्हणते, बाळा अरे तू तर पहिल्या नंबरने पास होणार आहे, माझं बाळ खूप हुशार आहे, मला माहित आहे, पण बाळा आता ह्याच्या पुढचं शिक्षण मी तुला कशी देऊ, ह्याच्या पुढे मी तुला कशी शिकू, आपण किती गरीब आहे, पुढच्या शिक्षणासाठी मी पैसा कुठून आणू बाळा, म्हणून मला रडायला येतंय. तर तो आईला म्हणतो, आई तू अजिबात काही काळजी करू नकोस, मी इतकं शिक्षण घेईल, इतकं शिक्षण घेईल, ते माझ्या हिमतीवर मी स्कॉलरशिप मिळवल, मी शिष्यवृत्ती मिळवल आणि त्या पैशामध्ये मी पुढचं शिक्षण घेईल, तू काही काळजी करू नको. मग आईला इतकं समाधान वाटतं, आई त्याला प्रेमाने मिठी मारती, मग तो पण आईला मिठी मारतो. आईला अभिमान वाटतो आपल्या मुलाचा बर का. मग काय होतं, तो मुलगा की नाही मोठा होतो आणि तो मुलगा मोठा झाल्यावर आता त्याला अहो जाऊ म्हणायचं आपण. आता अरे तुरे नाही करत, तो छोटा होता तेव्हा अरे तुरे म्हटलं. आता तो मोठा झाला आणि मग त्यांनी ऑक्सफोर्ड विद्यालयामध्ये ज्ञान दिलं मुलांना, विद्यादान केलं आणि बनारसमध्ये कुलगुरू म्हणून त्यांनी काम केलं आणि सर्व मुलांना त्यांनी विद्यादान दिलं, शिक्षण दिलं आणि इतके ते हुशार होते की त्यांच्या हिमतीवर ते राष्ट्राचे, आपल्या देशाचे राष्ट्रपती झाले, उपराष्ट्रपती बर का. आणि मग कालांतराने ते आपल्या देशाचे राष्ट्रपती झाले. आणि मग राष्ट्रपती झाल्यावर त्यांनी राष्ट्रपतीची शपथविधी होते की नाही, तेव्हा ते म्हणाले, पाच सप्टेंबरला माझा वाढदिवस असतो, त्या दिवशी माझा वाढदिवस नाही तर शिक्षक दिन म्हणून साजरा व्हावा, अशी मी हे देतो, संदेश देतो की पाच सप्टेंबरला शिक्षक दिन म्हणून साजरा करा, कारण शिक्षकच आपला देश घडवतात, मुलांना ज्ञान देतात आणि त्यांनी शिक्षकी पेशा कधीही सोडला नाही, त्यांना ज्ञान देणे हे खूप आवडायचं. आणि मग शिक्षक दिन म्हणून आपण पाच सप्टेंबर साजरा करतो, कारण शिक्षकांमुळे आपल्याला पण ज्ञान मिळतं.
म्हणून त्यांनी हा संदेश दिला. मग हे संदेश देणारे आणि तो छोटा मुलगा म्हणजेच आपल्या देशाचे राष्ट्रपती डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली. किती छान त्यांचे विचार होते की नाही? मग आपण त्यांच्याकडनं काय शिकलं पाहिजे? आता तर काय सगळ्यांची परिस्थिती चांगली आहे, पण आपण आपण ज्ञान दिलं पाहिजे. आपल्याकडे जे ज्ञान आहे की नाही ते सगळ्यांना वाटलं पाहिजे आनंदाने. आणि आपली जरी गरीब परिस्थिती असली तरी गरीब परिस्थितीमधून पण आपण ज्ञान घ्यायचं. कष्ट करायला लागले तरी काय हरकत नाही. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.